सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील कोयना विभागातील सोनाट गावात रानगव्याच्या हल्ल्यात राघू जानू कदम या शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. काल सकाळी शेतीच्या कामासाठी गेलेल्या राघू कदम यांच्यावर गव्याने जबरदस्त हल्ला केला. गव्याच्या या भीषण हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेनंतर कोयना परिसरातील एकशे पाच गावातील नागरिकांनी एकत्र येत वनविभाग विरोधात तीव्र संताप व्यक्त केलाय. मृतदेहावर अंतिम संस्कार न करण्याचा ठाम निर्णय घेण्यात आला होता. अखेर वनविभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले, मात्र त्यांना लोकांच्या रोषाला सामोरे जावे लागले. येथील समाजाने चार दिवसाच्या आत आर्थिक मदत मिळावी आणि कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी केली. दरम्यान या भागात रानगवे आणि रानडुकरांच्या वाढत्या संख्येमुळे शेतकरी भयभीत झाले आहेत. रानगव्याच्या वाढत्या त्रासावर शासनाने ठोस निर्णय न घेतल्यास कोयना परिसरातील एकशे पाच गाव रस्त्यावर उतरतील असा इशारा स्थानिकांनी दिला आहे.
शरीराकडे बघितल्यानंतर गव्यासारखे आहे ना, किंवा या भागात हा पहिल्यांदाच घटना घडली अशीही नाहीये. गव्याच्या हल्ल्यात अनेक वेळेला अनेक शेतकरी जखमी झालेत. नुकतंच गेल्या वर्षी याच ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये आणखी एका माणसाचा अगदी अगदी मृत्यूच्या दारातून परत आलेली घटना होती. अशी सातत्यानं दरवर्षी एका दुसऱ्या चार पाच घटना ह्या सातत्यानं घडत घडत असतात. इथल्या वन्य प्राण्यांचा वावर एवढ्या मोठ्या स्वरूपात झाला आहे की त्यामुळे इकडे शेती करणं दुरापस्त झालेलं आहे. व इकडे रो रोजगाराची किंवा उत्पन्नाची साधनं नसणारे लोक शेती हे प्रमुख उद्योग असताना सुद्धा इथलं स्थलांतर की या निव्वळ एकाच गोष्टीमुळे की वन्य प्राण्यांच्या मुळे त्रासामुळे रानगवे आणि डुक्कर या दोन वन्य प्राण्यांच्या सततच्या त्रासामुळे इथला शेतकऱ्याने शेती करणं सोडली आहे. आणि जो काही इथला उदरनिर्वाहाचं साधन करतोय तो अशा या घटनेमुळे इथून पुढच्या काळातही ती शेती बंद होण्याच्या दृष्टीनं राहणार आहे. त्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे अत्यंत गांभीर्यानं पाहावं. आताच्या लोकांच्या दृष्टीनं पाहिलं की इथलं काही शेतकऱ्यांनी त्याच्या शेतात होणाऱ्या नुकसानाच्या भरपाईनं किंवा एखादा जाणून किंवा अनावधानानं घडलेल्या घटना सुद्धा सुद्धा फॉरेस्ट ऑफिसर इथल्या सामान्य शेतकऱ्याला शिकारीच्या प्रकरणात अडकवले जातात आणि त्याच्यावरती गुन्हे दाखल करून त्याचा त्याला हे केला. अशा अनेक प्रकरणं बाबा आपण पाहिले पाहिलेले आहेत. मग त्या वेगवेगळ्या पातळीवरती आपण सगळेजण करतो, त्याचा किती नाहक त्रास होतो. मात्र ज्यावेळेला एखादा माणूस या घरातला मृत्युमुखी पडतो, आमचा समाज बांधव मृत्युमुखी पडतो आणि तोही वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये, ही अत्यंत भयंकर आणि दुर्दैवी अशा स्वरूपाची घटना आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या समाज बांधवांची विनंती आहे आणि या सगळ्यांचं म्हणणं आहे तर तुम्ही नीटपणे ऐकून घ्यावं आणि शेवटी आपल्या सगळ्यांच्या संदर्भातल्या या निर्णयाचं असेल लोकांनी बोलावं, आपला आक्रोश आहे तो शंभर टक्के अधिकाऱ्यांपर्यंत सांगावा, त्यांना कळलंही पाहिजे की या संदर्भातल्या अशा स्वरूपाच्या भयंकर गुन्ह्यासंदर्भात आम्हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने तुम्ही काय उपाययोजना करणार आहात आणि इथून पुढच्या काळामध्ये शेतकरी इथं ठेवायचा जगवायचा का हे का तुमचं फॉरेस्टच फक्त वाढवायचं याचा विचारासंदर्भ सगळ्या शेतकऱ्यांना ज्या ज्या मनात आहे आपलं म्हणणं आहे ते मांडावं, फक्त मुद्देसूदपणे थोडक्यात आणि छान पद्धतीनं मांडावं आणि तुम्ही सगळ्या या समाज बांधवांच्या भावना आहेत त्या समजून घ्याव्यात.
आठ दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी. गेली वर्षी असाच आमच्या त्या शिंदेदादांनी असाच हल्ला झाला, आम्ही तसंच प्रीत उचललं, महाबळेश्वरला नेलं, तुमचं वन खातं तिथं आलं, बघितलं, आम्ही जे काय आहे ते निधी त्याला देऊ. सिंदकर मॅडम आले, आता सिंदकर मॅडमनी तपासणी केली, तुमची लोक आली बऱ्यापैकी तपासणी केली, जे काय असेल ते आम्ही त्यांचं बघू आणि तुमची शेती खाले तर ते तुम्ही घरातनं बाहेर पडू नका. कुणी सिंदकर मॅडमना मला सांगितलं, तुम्ही घरातनं बाहेर पडू नका, तुम्हाला जशी पाहिजे तशी आम्ही निधी जेवढी बसल तेवढी तुम्हाला आम्ही निधी देऊ सोनाट पोकळे घांबीलला, पण तुम्ही कुठेही बाहेर पडू नका. बरं, त्या माणसाला आम्ही जवळजवळ आजपर्यंत खेपाच घालतोय. त्यांनी स्पष्ट सांगितलं आम्हाला की तुमचं माणूस चांगलं झालंय, काय नाही तुम्हाला भेटणार इकडून. हे झालं ते झालं. आणि ऐका, आणि पंचनामा करायला बात कधी खाली श्रावणाच्या आणि गणपतीच्या टाइम मध्ये बात खाली, तर पंचनामा करायला कधी आले तर बात काढून झाल्यानंतर आले तर दोन फारिस्ट ते आहेत कुठं नाही तर ते म्हणते आता कुठले खाली तुमची बात? म्हणतो दादा बात कापलीच आमची, आता तुम्ही पंचनामा नाही आम्हाला पंचनाम्याला पाठवले तेव्हा दोन महिन्यानं पंचनामा होतो का साहेब? हा, मग त्या माणसाला तुम्ही सांगितलं होतं त्या टायमाला शेती टोकी आम्ही काहीतरी करू त्यांच्यासाठी, काय केलं तुम्ही? काहीच नाही केलं ना. आम्हाला असंच हुलकवून लावताय. जवळजवळ एक वर्ष बघा बघालतोय आम्ही तिथं. नाही मागे सांगितलं मला ते बरे झाले, त्यांना नाही काय भेटणार इकडनं. आज एक आता त्या टायमाला जर तुम्ही काहीतरी केलं असतं, तुमचं फारीट जरी कुंपून घेतलं असतं तरी आज हे आज इथं हे घटना घडली नसती ना. आज आम्ही तर शेती करायची सोडूनच दिली. बरं, थोडी घराबशी करतो ती पण राहत नाही ना आमची घरात.
दैव काशी गा गा गाजंगीला माझा नमस्कार. आता मी मी सुद्धा मी सुद्धा म्हणजे आम्ही आता ही मुलं पण नवीनच सर्व जॉईन झालेले आहे. मी सुद्धा जून महिन्यात आलेलो आहे. आता पूर्वी ह्या भागात मी काम केलेलं आहे, मला इथली सगळी परिस्थिती माहिती आहे. आता जे दादांनी या यांच्या बाबतीत जे विषय मांडला तो शंभर टक्के त्याची कागदपत्र मी बघतो, ऐकून घ्या, ऑफिसला त्याची बघतो आणि जर असतील तर त्याच्यात आपण काय करता येईल ते शंभर टक्के मी प्रयत्न करतो. आणि झाला आता मगाच्या विषयी बाबा सगळ्यांचं साहजिक आहे, जनभावना आहे. जसं तुम्ही तुम्ही आहात तसे आम्ही या खाकीच्या आत आम्ही पण माणसं आहोत, आम्हाला पण मन आहे. काल जी दुर्दैवी घटना घडली त्या घटनेत म्हणजे ती पोकळी भरून काढू शकत नाही आपण, परंतु काल आम्ही रात्री म्हणजे रात्रपर्यंत इथे होतो. सकाळी माणूस फक्त आमचा सुरुवातीला इथं आला, त्यानंतर रात्रभर आम्ही दहा वाजे एक वाजेपर्यंत तिथे होतो.
साहेबांचं आडनाव काय?
रात्री आम्ही आमची कागदपत्र सगळी तयार केलेली.
तुम्ही म्हटलं की मेन माणूस आहे.
तुमच्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे तुम्हाला ज्या काही गोष्टी मांडायच्या आहेत, समजा आता जे आपले दादा गेले त्यांच्या बाबतीतले जे, तर तुम्हाला मी एक हजार एक टक्का आज तुम्हाला शब्द देतोय का ह्या तीन दिवसात तुम्ही जी काही प्रोसिजर करून तीन दिवसात आम्ही निधी देण्यात देणार आहोत, हा मी तुम्हाला आज आत्ता या ठिकाणी शब्द देतो.
बरं, प्रमोशन झालं का? काय बोलतोय? हम्म.
हा नाही नाही देखील म्हणजे आता कसं सुट्टी आज नाही तर कसं आज आता ही.